हे सांभाळीत आली आघात निवाराया. देव हा मागं पुढे आलेले संकट भगवान परमात्मा टाळल्याशिवाय राहत नाही. म्हणून द्रौपदीची लाज राखली. आता मला याच्यातूनच एकच सांगायचंय, भीष्माचार्य हे पितामह होते. जर भीष्माचार्य म्हणले असते दुर्योधनाला आणि दुःशासनाला, खबरदार दुःशासना, द्रौपदीच्या साडीला हात लावशील तर तुम्हाला काय वाटतं, हिंमत झाली असती? नसती झाली. माझं एक एवढं वाक्य लक्षात ठेवा सगळ्यांनी, क्षेत्र कुठलंही असो, पण जेव्हा शहाणी माणसं गप्प बसतात त्या त्यावेळेस या देशात आणि महाराष्ट्रात मूर्ख लोकांचा सुळसुळाट होत असतो. म्हणून शहाण्याने भूमिका घ्याव्या लागतात. कधी पण भूमिका असली पाहिजे आणि खऱ्याला खरं म्हणायची धमक माणसात पाहिजे. भूमिका घ्या. काही काही माणसं सदा न्यूटन गेरच टाकत नाही, काही करायचं का बघू, असं होईल का बघू, काहीतरी भूमिका तर घ्या. अन्याय होतोय, अधर्म होतोय आपल्या डोळ्यासमोर, आपण गप्प बसायचं का मूग गिळ्याचा? नाही. खऱ्याला खरं म्हणण्याची धमक पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे, तेव्हाच्या जगामध्ये क्रांती घडते. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, त्या कारसेवेमध्ये हजारो आपले हिंदू लोक गेले, पण देशाच्या पंतप्रधानामध्ये भूमिका घ्यायची धमकच होती, म्हणून राम मंदिराचा निकाल लागला. हा खऱ्या अर्थाने हिंदू धर्माचा विजय राम मंदिर. काय सांगाव, काय राम मंदिर बनायला लागले, हा बोलायचं कामच नाही. राम मंदिर
बनाएंगे मंदिर में
टाळ्या वाजवा.
अयोध्येपुरी के राम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, अयोध्येपुरी का राम बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर.
टाळ्या वाजवा. हो, वा वा, छान सुंदर म्हणले आमच्या गायिका. बनाएंगे मंदिर, बन रहा है मंदिर. आता बनाएंगे नाही, बन रहा है मंदिर. खरंच अयोध्येत ते मंदिर बनायला लागले. मस्जिदलाही जागा दिली, भांडणही होऊ दिलं नाही. याला म्हणतात भूमिका. काहीच होऊ दिलं नाही. अशी धमक लागते हो काही काय मोठा निर्णय घेतला हो त्या माणसाने, सोपी गोष्ट आहे का? आता अयोध्या. दुसरी गोष्ट, हिंदू धर्माची आई आहे गोमाता, गोहत्या बंद केली. नाहीतर आमच्या देशात आणि महाराष्ट्रात हरिण मारलं तर शिक्षा, बरं का, वाघ मारला तर शिक्षा. पाठीमागे गेल्या वर्षी किती वाघ सुटले होते, अहो किती लोकांना वाघाने मारलं तरी डायरेक्ट आपल्याला गोळ्या घालायची परवानगी नव्हती. बघा ना काय शासनाचे कायदे येत. अहो आमच्या देशात बलात्कार करणाऱ्यालाही फाशी नाही आणि मर्डर करणाऱ्यालाही फाशी नाही, म्हणून गुन्हेगारीचे प्रमाण वाढत चालले. ही परिस्थिती समाजामध्ये. अरे वाघ माणसाला फोडतोय तरी गोळ्या घालायची परवानगी नाही. जेव्हा यांचं पथक येईल त्याच वेळेस, अरे माणसं गेली त्याचं काही नाही, आणि हिंस्र पशुला संरक्षण आणि माणसाला नाही. कधी कधी वाईट वाटतो काही गोष्टीचं, अवघड आहे. पण गोहत्या बंद केली हा सुद्धा फार मोठा निर्णय. महात्मा गांधीजींना त्या काळात विचारलं होतं, तुम्हाला देश स्वतंत्र व्हावं वाटतो अगोदर का तुमची गाय स्वतंत्र व्हावी वाटते? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, देश मागं पुढे स्वतंत्र झाला तरी चालेल, पण अगोदर आमची गोमाता स्वतंत्र झाली पाहिजे, म्हणून गाय वाचली पाहिजे. कारण गाय ही दूध देणारी. बाळाची आई वारली तर बाळ जिवंत फक्त गाईच्या दुधावर राहतं, म्हणून ती आई. आणि एक आहे, गो हत्या बंद करणं. गाय म्हणजे शेतकऱ्याचं पशुधन आहे. या देशामध्ये कृषी आणि ऋषी हे जिवंत राहिले पाहिजेत तर संस्कृती टिकून राहील. कृषी म्हणजे शेतकरी आणि ऋषी. आपला भारत सनातन धर्म हा ऋषी प्रधान धर्म आहे आपला, म्हणून हे दोन्ही टिकले पाहिजेत. टिळक केलं. आणि आणखी एकच वाढतं, जसं हिंदूला आता दोनच मुलाचा कायदा, तसा मुस्लिमाला बी समान नागरिक कायदा हो म्हणजे झालं. आणि तुम्हाला सांगू का, तो माणूस ते करणारच. तुम्हाला काय वाटतं, काय वाटतं तुम्हाला, करतील का नाही मोदी? आणि केलंच पाहिजे हो, हे सर्व झाल्याशिवाय जमणार नाही. म्हणून धर्म हा फार महत्वाचा असतो. म्हणून गर्व से कहो, गर्व से कहो, हम हिंदू है और हिंदुस्तान हमारा है. गर्वाने म्हणलं पाहिजे, हिंदूसाठी जगा, आपल्या धर्मासाठी जगा. आपण गेलो तरी चालेल, पण धर्म जिवंत राहिला पाहिजे. धर्मवीर संभाजीराजे 42 दिवस त्रास दिला पण नाही धर्म सोडला. काय धर्मावर निष्ठा होती. आता आपलं मला वाटतं आता जर असं घडलं असतं तर माणसं म्हणले जाऊ द्या धर्म बदलून, कुठे मरता, हा अशी परिस्थिती. थोडीफार मनसबदारी, थोडेफार पद दिली असते तर माणसं हे झाले असते ना, कशाला कोण विचार करतोय त्याचा. पण तसं करू नका, धर्म पाळा. महिला मंडळ, स्त्रियांचा सुद्धा धर्म आहे. कोणाशी लग्न करायचंय, काय करायचं मी काही तुम्हाला बोलणार नाही, पण कमीत कमी हिंदू धर्मातच लग्न करा, एवढं पथ्य नक्की पाळा. नाहीतर त्या श्रद्धा वालकर सारखे या शरीराचे 35 तुकडे झाल्याशिवाय राहणार नाही. 35 तुकडे. म्हणून धर्मासाठी. राणी पद्मावती, अल्लाउद्दीन खिलजी राजालाही मारलं, पराजय झाला आणि राणी पद्मावती दिसायला सुंदर होत्या म्हणून अल्लाउद्दीन खिलजीची नजर राणीवर होती. पण त्यावेळेस त्या राज्यातली राणी आणि सर्व गावातल्या स्त्रिया यांनी जोहर केलं. जोहर या शब्दाचा अर्थ असा आहे की अग्निकुंडामध्ये स्वतः दहन करून घेतलं, पण अल्लाउद्दीन खिलजीचा अंगाला स्पर्श होऊ द्यायचा नाही, याला म्हणतात धर्म. वा, एवढं माणसाने धर्मासाठी सतर्क राहिलं पाहिजे, तर धर्म आहे. महिला मंडळ, स्त्रियांना सुद्धा पतिव्रता धर्म आहे. शास्त्र म्हटलं की गीता, पतिव्रता म्हटलं की सीता आणि प्रेम म्हटलं की माता, या गोष्टी आहेत. सतीशिवाय काय आहे? माणसाने कोणाला घाबरू नये, पण सतीला आणि साधूला नक्की घाबरावं. सतीचाही शाप लागतो आणि साधूचाही शाप लागतो. सत्यवानांना सावित्रीने सूर्यच उगू द्यायचा नाही म्हणली, एवढी पतिव्रतेत ताकद आहे. सत्य अनुसया तिने देवाला 6-6 महिन्याची बाळ केली होती, एवढा अधिकार मातेमध्ये. स्त्री काय सामान्य वाटली? महिला मंडळ तुम्ही कमी नक्कीच नाही. झाशीची राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले कमी स्त्रिया होऊन गेल्यात का? स्त्री कमी नाहीच आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत महिला. पुरुष मंडळी मी तुम्हाला सांगून जाईल, महादेवाचं वाहन नंदी बैल, गणपतीचं वाहन उंदीर, कार्तिक स्वामीचं वाहन मोर, पण पार्वतीचं वाहन वाघ. पुरुष माणसं म्हणजे आम्ही म्हणजे वाघ, पण वाघ हो देवी वाघावर बसली. अशी तशी नाही, हातात त्रिशूळ घेऊनच कधी नरडी होणार सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटलं आम्ही म्हणजे वाघ, एका सांडळात का वाघिणी? कुलूप किती मोठा असू द्या, चावीनेच उघडत. बाहेर गाड्याने किती इम्प्रेशन मारू द्या हो, घरी गेलं की गप. बाहेरच यांनी गप्पा टप्पा मारायच्या. एका जिल्ह्याला एकच SP, पिस्तूल बिस्तूल लावून असतात. वाय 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 करत लाल दिव्याच्या गाड्या येतात. PSI PS PI police लोक बंदोबस्त, उंची थोडी हाईट इन केलेली, कमरेला पिस्तूल, सगळीकडे असा जिल्ह्यात वजन गाड्याचं. SP आले, SP आले, कमरेला पिस्तूल. आणि घरी गेलं की आहेच पिस्तुली. या साहेबाच्या पिस्तुलीत गोळ्या, ह्या बाईच्या तोंडात गोळ्या, त्या पिस्तुली पुढे याची पिस्तूल बंद. तसं तुम्हाला सांगता, बाहेर गाडी माणसं किती वजन मारू द्या बरं, पण बायका गप बस द्या, किती मोठी माणसं असू द्या. आता मी कशाला बोलू, काय बघता माझ्याकडे? कमाल झाली होय दादा, मार्केटीचं चालतं का नाही? बायाशिवाय काय खरंय? काय? हा मग अहो बायाशिवाय काही नाही, जोडीशिवाय काय, म्हणून महिलाशिवाय काही खरं नाही. माणसाला वाटतं महिला काय, पण स्त्रियाशिवाय काय, काही नाही. विढल विढल विढल. म्हणून स्त्रियांचा सुद्धा स्त्री धर्म हा सुद्धा पतिव्रता हा सुद्धा एक प्रकारचा धर्म आहे. म्हणून स्त्रियांनी सुद्धा आपला धर्म सांभाळला पाहिजे. मान पतिव्रता हा तुमच्यामध्ये सर्वच गुणवत्ता आहे. स्त्रीमध्ये मुलगी होती ती एखाद्याची जबाबदार पत्नी आहे, तिच्याकडं मातृत्व, दातृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व सगळंच महिलाकडं असतं. पुरुष 21च कुळाचा उद्धार करतो, पण ह्या माय माऊल्या 42 कुळाचा उद्धार करतात. पतीच्या 21 आणि आई वडिलाच्या 21 मिळून 42. म्हणून मुलामध्ये आणि मुलीमध्ये गॅप आहे 18 ते 22. का पुरुषापेक्षा सहनशक्ती महिलामध्ये जास्त आहे म्हणून गॅप आहे एवढा मोठा. पूर्वीचा काळ वेगळा होता, पण आता त्यानुसारच चालतंय. तसं स्त्रिया कमी नाही, स्त्रियांची ताकदही मोठी आहे. म्हणून स्त्रियांनी सुद्धा धर्माचं रक्षण करायचं. या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ हा स्त्री धर्म तुम्हाला सांगितला, पण जगामध्ये धर्म श्रेष्ठ आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, धर्माचं पालन करणं, पाखंडी लोकांचं खंडन करणं हेच आमचं काम आहे.
धर्माचे पालक धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
वा, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच आम्हा करणे काम. बघा जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात धर्माचं पालन करणं आणि पाखंडी लोकांचं खंडन करणं हेच आमचं काम आहे. पाखंडी पाखंडी नसावत माणसं. नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. नवसाने जर मुलं झाली असती तर पती कशाला करायची गरज पडली असती. म्हणजे पाखंड लोक. भगवान बाबांनी श्री संत वामन भाऊ महाराजांनी हेच काम केले आयुष्यामध्ये. बाबांनी बोकडे कापल्या जायचे मीड सांगवीला, रक्ताचा पाट व्हायचा नदीपर्यंत. बाबांनी एकच सांगितलं, पशु हत्या थांबवा, नरबळी असा हे बळी देऊ नका, बोकडं मारू नका. हत्या बंद केली, गो हत्या बंद केली बाबांनी. हे काम केलंय त्यांनी. आणि नवस बिवस या गोष्टी बाबांनी तर त्या काळात सांगितलं. भिल्ल टकारी अशा लोकांना बाबांनी माळकरी बनवलं. भगवान बाबाचं तर कार्य आपल्या सगळ्याला माहितीच आहे. यक्कर विका पण मुलं शिकवा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं भगवान बाबांचं कार्य. ज्यांच्या हातामध्ये ऊस तोडायचा कोयता होता, भगवान बाबांनी त्यांच्या हातामध्ये लेखणी दिली आणि बाबांनी एकच मंत्र दिला, अरे हातात लेखणी घ्या, पुस्तक वाचा. पुस्तक वाचलं तर मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कुठेही नतमस्तक होत नाही. ती भगवान बाबा.
वा.
नक्कीच बुद्धिमान झाली लोक आणि पुस्तकं वाचून एवढे हुशार झाले, डॉक्टर, वकील, इंजिनियर, कलेक्टर पर्यंत जाऊन पोहोचले. बीड जिल्हा हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा नाही म्हणायचा आता, बीड जिल्हा हा अधिकाऱ्याचा जिल्हा म्हणायचा. बीड जिल्हा हा संतांची भूमी म्हणायची. बाबासारखे, भाऊसारखे, नारायण बाबासारखे, बंकट स्वामी महाराज.
जेथे हरीचे दास जन्म घेती, जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घे, जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म पवित्र ते कुळ पावन तुझे, पवित्र ते कुळ पावन तुझे, जेथे हरीचे दास जन्म घेती, जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घे, हरीचे दास जन्म घे, जन्म घे, जेथे हरीचे दास जन्म घे.
वा पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथ हरीचे दास जन्म घेती. पवित्र ते कुळ, ज्या कुळामध्ये बाबा जन्माला आले, ज्या कुळामध्ये भाऊ जन्माला आले. कुलम पवित्रम जननी कृतार्था, कुळ पवित्र असतं आणि जननी, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसे. जननी म्हणजे आई आणि जन्मभूमी ही स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ असते. भाऊ बाबाच्या जन्मभूमीला लाखो वेळा नतमस्तक करावं, कारण त्या भूमीमधून बाबासारखे आणि भाऊसारखे हिरे जन्माला आले म्हणून आपण माणसात आहोत. काय भाऊ बाबाच्या कार्याला तोड. अहो दोन्हीकडे नारळी सप्ताह झाले भाऊ बाबाचे. काय सप्ते हो, हा लाखो लोक हजर. हा जन्मदात्या बापासाठी मुलगा वर्ष श्राद्ध लवकर साजरं करत नाही, पण भाऊ बाबांच्या पुण्यतिथ्या सप्त्या एवढ्या वर्ष झालं चालू आहे. काय कारण आहे हो? तुम्ही आम्ही करतो, करोडो रुपये गोळा करतो ते मुलांसाठी, आणि संत जे जातात ते समाजासाठी जातात, म्हणून पुण्यतिथी आहे.
वा.
या समाजामध्ये ताई दोनच परोपकार करणार आहेत, एक म्हणजे आई वडील आणि दुसरे म्हणजे साधू संत.
जगाच्या कल्याण संताच्या विभूती, जगाच्या कल्याण संताच्या विभूती,
जगाच्या कल्याण संताच्या विभूती, जगाच्या कल्याण संताच्या विभूती,
जगाच्या कल्याण संताच्या विभूती, जगाच्या कल्याण संताच्या विभूती,
जगाच्या कल्याण संताच्या विभूती, जगाच्या कल्याण संताच्या विभूती. परोपकारे देह कष्टविती, परोपकारे जगाच्या कल्याण
संताच्या विभूती, जगाच्या कल्याण संताच्या विभूती.
देह कष्टवेती परोपकारे, देह कष्टवेती परोपकारे, जगाच्या कल्याण संताच्या विभूती, जगाच्या कल्याण संताच्या विभूती.
वा, ताईंनी गोड प्रमाण दिलं. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. जगाच्या कल्याणासाठीच बाबा आणि भाऊ यांनी उभं आयुष्य जनतेसाठी कष्ट घेतले. भगवान बाबांच्या जीवनात तर काय सांगावं. वयाच्या 11व्या वर्षी श्री क्षेत्र नारायणगडावर गेलेले बाबा, मराठवाड्यातली पहिली दिंडी ही भगवान बाबांनी काढली. श्री क्षेत्र नारायणगड ते पंढरपूर ही बाबांची क्रांती होती. काय सांगावं, पहिली दिंडी काढली बाबांनी. 40 वर्ष भगवान बाबांनी नारायणगड सांभाळला आणि नंतर जो गड दिसतो ना तो फक्त 12-13 वर्षामध्ये भगवान गड बांधला. या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब यांना गडावर आणलं. त्यावेळेस त्या गडाला भगवान गड म्हणत नव्हते, धौम्य गड म्हणत होते. आले मुख्यमंत्री आले, बाबांच्या पाया पडायला लागले. बाबांनी आलिंगन दिलं, दोघं एकमेकाला भेटली. एक होते देशभक्त, एक होते देवभक्त. अधिकार तेवढाच मुख्यमंत्र्यांचा सुद्धा. ते वारले तर त्यांच्या पत्नीकडे रूमचा किराया द्यायला 500 रुपये नव्हते. असे होते यशवंतराव चव्हाण साहेब. जिथे पांडुरंगाची मूर्ती मंदिर तिथं दाखवलं सभा मंडप. त्यावेळेस विचारलं, मुख्यमंत्र्यांनी, का हो बाबा कुठला आर्किटेक्ट लावला होता, कुठला डिझायनर लावला होता, कुठे प्लॅन काढला? भगवान बाबा हसले, म्हणजे साहेब कसला डिझायनर, आर्किटेक्ट, इंजिनियर, हे आम्हीच वडऱ्यांनी दगड पाडलेत, आमच्या ऊसतोड कामगारांनी बैलगाडीत ते दगड भरून आणलेत आणि ते आम्हीच माणसाला धरून आमच्या डोक्याने प्लॅन केला आणि ते बांधले. मुख्यमंत्री चमत्कार होता. आताचे महंत आदरणीय शास्त्रीजी हे म्हणले, मग त्यांना असं वाटलं की आपण नवीन काहीतरी बांधू, पहिलं दगडी बांधकाम हे करून बाबाचं मंदिर चांगलं बांधू. तर चांगला मोठा आर्किटेक्ट म्हटलं, सिमेंटच्या कामाची गॅरंटी नाही, पण हे दगडी कामाला हजारो वर्ष काही होणार नाही, हात लावू नका. आणि चुन्यात बांधलेले आहेत ना ते गड, गहिनीनाथ गड असेल, भगवान गड, दगडी काम त्या वावऱ्या, त्याला भंगच नाही ना काही. इथं पण चुन्याचं काय बांधलेलं आहे, पण ते सुद्धा टिकाऊ आहे. म्हणजे एवढं आहे बघा त्याच्यामध्ये ती ताकद. म्हणून बाबांनी मग त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणले, जिथे सभेची जागा होती ना तिथे गेले, लाखो लोक जमलेले हो. त्या काळात जसे शिवाजी महाराजांसाठी मावळे धावले होते ना, तसे बाबासाठी नारायणगड सोडलेला, सगळेजण मावळे धावले होते. दर्या खोऱ्यातून, वाडी वस्ती, तांड्या, गावा गावातून लोक जमले होते. आणि त्यावेळेस मग मुख्यमंत्री म्हटले, या गडाला आता धौम्य गड म्हणू नका, तर या गडाला भगवान गड म्हणा. चंद्र सूर्य असेपर्यंत भगवान गड हा अजरामर. काय सांगाव बाबाबद्दल. अहो, ज्या भगवान बाबाने पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली, एवढ्या बाबांचा अधिकार होता.
साधू थोर जाना, साधू जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
संतांनी पाण्यामध्ये वाचलेली ज्ञानेश्वरी.
साधू थोर जाना, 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 साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाना कलियुगी, साधू थोर जाणा, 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 जाणा.